नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत sanch manyata 2024-25 बाबत महत्त्वाचे शासन परिपत्रक हे निर्गमित करण्यात आलेले आहे. या परिपत्रकानुसार आधार व्हॅलिडेट नसलेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत काय होणार किंवा काय करावे या सर्व बाबीबाबत या शासन परिपत्रकात देण्यात आले आहे. शिक्षण विभागाचे हे परिपत्रक आहे, आपण स्क्रीनवर बघू शकता. 23/9/2024 ला निर्गमित झालेले आहे आणि महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण विभागाचे हे पत्र आपल्यासमोर देण्यात आलेले आहे. या प्रतिमध्ये देण्यात आलेला आहे विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक, सर्व जिल्हा परिषद या सर्वांबाबत हे पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी विषय दिलेला आहे, शाळेतील दिनांक 30/9/2023 रोजी पटावर असलेल्या परंतु आधार अवैध ठरलेल्या विद्यार्थ्यांची पडताळणी करून संच मान्यतेसाठी विचारात घेण्याबाबत. या ठिकाणी संदर्भ देखील देण्यात आलेला आहे. संदर्भ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. माननीय मंत्री महोदय शालेय शिक्षण यांनी दिनांक 19/9/2024च्या बैठकीमध्ये दिलेले निर्देश आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, सरल प्रणाली अंतर्गत राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांच्या संच मान्यता ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतात. माननीय मंत्री महोदय यांच्या समवेत दिनांक 19/9/2024 रोजी झालेल्या बैठकीत दिलेल्या निर्देशनानुसार 30/9/2023 रोजी स्टुडंट पोर्टलवर असलेल्या विद्यार्थ्यांपैकी आधार वैध असलेली विद्यार्थी संख्या विचारात घेऊन सन 2023-24 ची संच मान्यता अंतिम करण्यात आलेली आहे. दुसरा मुद्दा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तथापि विद्यार्थ्यांच्या नावातील तफावतीमुळे अथवा अन्य कोणत्याही कारणास्तव विद्यार्थी अवैध ठरत असतील अथवा काही विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड उपलब्ध नसतील व या विद्यार्थ्यांमुळे शाळेतील सन 2023 आणि 24च्या मंजूर पदावर विपरीत परिणाम होत असेल तर अशा शाळा तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे या प्रकारच्या विद्यार्थ्यांच्या नावाचा यादीसह अर्ज करतील व शाळांच्या बाबतीत संबंधित गट शिक्षणाधिकारी हे अशा विद्यार्थ्यांपैकी जे विद्यार्थी वर्गात नियमित उपस्थित असतील तर अशा विद्यार्थ्यांची शिक्षण विस्तार अधिकारी व केंद्रप्रमुख यांच्याकडून याबाबतची योग्य ती खात्री करतील व त्यांचा पडताळणीमध्ये निर्गमित असलेले विद्यार्थी संच मान्यतेसाठी विचारात घेतले जातील.
विद्यार्थ्यांची पडताळणी करताना खालील बाबींची खात्री करावी. जसं प्रमाणपत्र आहे, पडताळणी प्रपत्र 1 ते 3 सोबत जोडले आहे. नंबरची सूचना आहे, नाव, लिंग किंवा जन्मतारीख जुळत नसलेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत अशा विद्यार्थ्यांची शाळेत असलेली नोंद व विद्यार्थ्यांची प्रत्यक्ष शाळेत उपस्थित असल्याची खात्री करून व सदर विद्यार्थी जवळपासच्या अन्य शाळांमध्ये दाखवले गेले नाहीत याची शहानिशा करून असे विद्यार्थी संबंधित शाळेच्या संच मान्यतेकरता ग्राह्य धरण्यात यावे. दुसरा आहे, ज्या विद्यार्थ्यांची आधार क्रमांकासाठी नोंद केली आहे अथवा आधार कार्ड उपलब्ध नाहीत असे विद्यार्थी संबंधित शाळेत नियमित येत असल्याची व सदर विद्यार्थी जवळपासच्या अन्य शाळांमध्ये दाखल केले नाहीत याची तसेच त्यांचे आधार कार्ड तयार होऊ शकले नाही यांची शहानिशा करून असे विद्यार्थी संच मान्यतेत ग्राह्य धरण्यात यावे. तिसरी सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे, शाळेतील विद्यार्थी डुप्लिकेट असल्याचे स्टुडंट पोर्टलवर दर्शवित असेल तर असा विद्यार्थी नेमका कोणत्या शाळेत शिकत आहे याची क्षेत्रीय यंत्रणेकडून खात्री करून योग्य त्या शाळेत सदर विद्यार्थ्यांची नोंद करणे. चौथी सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे, शाळेकडून अर्ज प्राप्त झालेल्या प्रत्येक शाळेत संबंधित शिक्षण विस्तार अधिकारी व केंद्रप्रमुख यांनी समक्ष भेट देऊन अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांची माहिती तपासण्यात यावी व मुख्याध्यापकांनी अर्ज केलेले प्रत्येक विद्यार्थी संच मान्यतेत धरण्यासाठी पात्र आहे किंवा नाही याची खात्री करावी. पाचवी सूचना आहे, ज्या शाळांची किमान 90% विद्यार्थी शाळांनी आधार वैध केलेले आहेत त्याच शाळेतील उर्वरित विद्यार्थ्यांबाबतची त्यांच्या अडचणी लक्षात घेऊन पडताळणी करण्यात यावी. आपल्याला या ठिकाणी प्रत्येक शाळेला 90% व्हॅलिडेट करणं हे गरजेचं या ठिकाणी म्हटलेलं आहे. 6 नंबरचा मुद्दा आहे, आधार इनव्हॅलिड अनप्रोसेस्ड आधार क्रमांक नसलेले विद्यार्थी शाळेत नियमित येत असल्याचे विविध बाबी लक्षात घेऊन खात्री पटल्यानंतरच त्यास संच मान्यतेसाठी ग्राह्य धरण्यात यावे. सातवी सूचना या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेली आहे, सदर सुविधा दिनांक 7/10/2024 पर्यंत उपलब्ध राहील. संच मान्यता करण्यासाठी वरिष्ठ कार्यालयाच्या लॉग इनला 7/10 पर्यंत ही सुविधा उपलब्ध राहणार आहे. आवश्यक ती पडताळणी केल्यानंतर संबंधित शाळेच्या गट शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनवर सदर विद्यार्थ्यांना संच मान्यतेसाठी विचारात घेण्याबाबत योग्य ती सुविधा उपलब्ध करून दिली जाईल अथवा सदर अहवालाच्या आधारे सदर विद्यार्थ्यांना विचारात घेऊन संच मान्यता सन 2023-24 करण्यात येतील. उक्त नमूद केल्यानुसार शालेय विद्यार्थ्यांपैकी ज्याचे आधार अवैध ठरलेले व आधार कार्ड नसलेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत योग्य ती खात्री करून पुढील आवश्यक ती कार्यवाही करावी. या ठिकाणी या पद्धतीचं शासनाने हे परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला प्रमाणपत्र देखील या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आम्ही खाली स्वाक्षरी करणारे प्रमाणित करतो की शाळेचे नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे, केंद्र, तालुका, जिल्हा, UDISE क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. या शाळेस दिनांक ज्या दिवशी भेट देणार आहे समक्ष भेट दिली असता आधार क्रमांक नसलेले, आधार क्रमांक इनव्हॅलिड ठरलेले, अनप्रोसेस असलेले विद्यार्थी शाळेत उपस्थित असल्याचे व निर्गमित असल्याबाबत खात्री केली असून सदरचा तपशील खालीलप्रमाणे आहे. या ठिकाणी 8 मुद्दे आपल्याला देण्यात आलेले आहे. तपशील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या हे जे व्हेरीफाय करणारे जे विस्ताराधिकारी असतील, केंद्रप्रमुख असतील ते या ठिकाणी हे भरणार आहे. दिनांक 30/9/2023 रोजीची पटसंख्या स्टुडंट पोर्टलवर किती होती ती या ठिकाणी लिहायची आहे. आधार क्रमांक व्हॅलिड विद्यार्थी संख्या या ठिकाणी येणार आहे. आधार क्रमांक इनव्हॅलिड विद्यार्थी संख्या, आधार क्रमांक अनप्रोसेस विद्यार्थी संख्या, आधार क्रमांक नसणारे विद्यार्थी संख्या, रकाना क्रमांक 3 ते 5 पैकी नियमित येणारे विद्यार्थी संख्या, शाळेत जर नियमित येत असतील त्यांची संख्या या ठिकाणी नोंदवली जाणार आहे. रकाना क्रमांक 3 ते 5 पैकी नियमित न येणारे विद्यार्थी संख्या आणि रकाना क्रमांक 2 ते 6 नुसार एकूण संच मान्यतेसाठी पात्र विद्यार्थी संख्या. या ठिकाणी हा पूर्ण फॉर्म भरून आपल्याला गट शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनवरून ज्या विद्यार्थ्यांचा आधार कार्ड नाही आहे, इनव्हॅलिड आहे आणि काही विद्यार्थ्यांचे इन प्रोसेस आहे, अशा विद्यार्थ्यांची तपासणी करून हे त्या ठिकाणी त्या पोर्टलला भरले जाणार आहे. तरी एकूण टिंबटिंब एकूण यामध्ये अक्षरीमध्ये विद्यार्थी संच मान्यतेसाठी ग्राह्य धरण्यात यावे. केंद्रांतर्गत शाळेमध्ये दुबार नोंद नसल्याचे खात्री करण्यात आली आहे. सदर विद्यार्थी संख्या चुकीची आढळून आल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आमची राहील व होणाऱ्या कारवाईस आम्ही पात्र राहू किंवा राहील. या ठिकाणी स्वाक्षरी येणार आहे. संबंधित बीटाचे विस्ताराधिकारी हे फेर तपासणी करणार आहेत. संबंधित केंद्र शाळेचे केंद्रप्रमुख हे देखील त्या ठिकाणी त्यांच्यासोबत ही फेर तपासणी करण्यात आहे. या ठिकाणी स्वाक्षरी आणि त्यांचा शिक्का हे करून आपल्याला ही संच मान्यता गट शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनवर आपल्याला जो वेळ देण्यात आलेला आहे त्या ठिकाणी 7/10/2024 पर्यंत संच मान्यतेसाठी आपल्याला अपडेट करणे शक्य होणार आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं आधार कार्ड नाही आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं आधार कार्ड इन प्रोसेस आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचं आधार कार्ड इनव्हॅलिड आहे, नावात बदल आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांचा या शैक्षणिक वर्षामध्ये संच मान्यतेसाठी त्यांचा विचार या ठिकाणी या पत्राच्या द्वारे होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या परिपत्रकाची PDFची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.